Audio Jungle.
नमस्कार, मी गणेश चोरे. नुकतंच आपण पाहिलं, नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. आता महानगरपालिकेच्या निवडणुका पंधरा तारखेला होत आहे, सोळा तारखेला त्याचाही निकाल लागणार आहे. एकंदरीत जर पाहिलं तर महाराष्ट्रात राजकारण कोणत्या दिशेने जातंय हे आपण सर्व जनता पाहतच आहात. आता ग्रामीण भागामध्ये वेध लागलेत ते जिल्हा परिषद निवडणुकीचे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका दोन हजार सतरा सालापासून तर आजपर्यंत रखडलेल्या आहेत. म्हणजे जी निवडणूक दोन हजार बावीसला व्हायला हवी होती ती आता दोन हजार सव्वीसला होते. प्रत्येक इलेक्शनमध्ये उमेदवार प्रत्येक मतदाराला काही ना काही आमिष प्रत्येक वेळी दाखवत असतात. मतदारही त्याच अपेक्षांना बोलतो, मतदान करतो, निवडणुका येतात, निवडणुका जातात. विकास, विकास आणि विकास, फक्त विकासाच्या नावावरतीच राजकारण चालतंय. मग भारत स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष झाली, विकास अजूनही का नाही? दर पाच वर्षांनी तेच मुद्दे, दर पाच वर्षांनी त्याच्यावरतीच निवडणुका. मी हे केलं, मी ते केलं, मी आता हे करणार आहे, मी आता ते करणार आहे. ह्यांनी त्याच्यावर शिंतोडे मारायचे, त्यांनी याच्यावर शिंतोडे मारायचे. निवडणुकीचा आठ पंधरा दिवसाचा कालावधी गेला की परत नेते मंडळी सगळे एकत्र येतात आणि कार्यकर्ता मात्र एकमेकाच्या उणे धुणे काढण्यात, खुनसी काढण्यात गुंतून जातोय. हा व्हिडिओ करण्यापाठीमागचं एक कारण आहे की युती आघाडीचं राजकारण आता गेल्या काही वर्षात जर आपण पाहिलं गेलं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली. आज मी तिला महानगरपालिकेला पाहायला गेलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. काही ठिकाणी तर वेगवेगळ्या प्रकारच्या युत्याही झाल्यात. मग विरोधक कोण राहिलं, मला हाच प्रश्न पडलेला आहे की जर प्रत्येक जण जुळवून घेतोय, प्रत्येक जण राजकारणाच्या हिशोबाने बेरजेचं राजकारण करतोय, विरोधक राहिले कोण, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही बारकाईने जर विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसची दुफळी झाल्याच्या नंतर लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली. ह्या दोन निवडणुकीनंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किंवा नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ह्या दोन्ही पक्षांनी परत एकमेकाला जुळवून घेतलं. मग कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे? आज अभाव फार आहे. काही ठिकाणी उमेदवार निवडणुकीला उभेही राहायला तयार नाही. काही ठिकाणी असं आहे की दोन दोन पाच पाच उमेदवार उभे राहत आहेत. आपण नगर आत्ता ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जर पाहिलं तर अक्षरशः रडारड झाली. म्हणजे ज्या उमेदवाराला तिकीट दिलं नाही त्यांनी अक्षरशः गळे काढून रडायला सुरुवात केली. अरे हे कशासाठी हे रडणं? का तुम्हाला तिकीट दिलं नाही? निष्ठावंतांना डावललं गेलं. शब्द ठेवणीतले तेच, वेगळं काही त्याच्यामध्ये नाही. शब्द तेच, निष्ठावंतांना डावललं, उपऱ्यांना तिकीट दिलं, ह्या शब्दांच्या पलीकडे काही नाही. काही महिलांनी तर इतकी रडारड केली की जसं आपल्या ग्रामीण भागात म्हटलं जातं की कोणी मेल्याच्या नंतर जसं रडलं जातं अशा पद्धतीमधली रडारड आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकीत माघारीच्या वेळेस जर पाहिली ते ए बी फॉर्म वाटताना ज्या गाडीत ए बी फॉर्म त्याच्या पाठीमागं उमेदवार पळत होते. मग मला एक कळत नाही की विकासासाठीच करताय का? राजकारण तुम्हाला कशाला हवंय? का एखादा माणूस असा सापडत नाहीये की बाबा चला नाही मला भेटलं तरी चालेल, माझ्या मित्राला भेटलंय मी त्याचं काम करतो, मी त्याला निवडून आणतो, असं कोणीही म्हणत नाही. प्रत्येकाला मी पाहिजे, ते मलाच पाहिजे. आता जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये तर खूप गंमत असते निवडणुकीची. आणि आता काय झालंय की सर्वसामान्य उमेदवार त्या निवडणुकीकडे धजावतच नाही, कारण पैशाचा इतका वारेमाप वापर केला जातो की सर्वसामान्य माणसाला वाटतं की आपण त्याच्यामध्ये न पडलेलंच बरं आहे. त्या निवडणुकीपासून लांब राहिलेलं. जे काही गावचे स्वयंघोषित उमेदवार असतात ना, म्हणजे पुढारी आपण ज्यांना म्हणतो, त्यांना प्रत्येकाला अपेक्षा असते की बाबा आता कोणत्या टप्प्यावरती राजकारण आलेलं आहे, मग आता आपण काय केलं पाहिजे, मग कुणाला पाठिंबा दिला पाहिजे, मग कोण आपल्या फायद्याचा आहे, हे राजकारण गाव पातळीवरती केलं जातं. काही ठिकाणी तर असं होतं की उमेदवार उभे राहिले त्या उमेदवारांचा काही संबंध नसतो, परंतु माझा शेजारी, माझा भाऊ ज्याच्याबरोबर जाईल मी त्याच्या विरुद्ध बाजूला जाणार, मग समोरचा उमेदवार कोणी असो. ह्या अशा पद्धतीमधलं हे सध्याचं राजकारण आहे. आणि ह्या राजकारणाकडं आपण जर पाहिलं तर तरुणांचा ओढा फार कमी दिसतोय आता. तरुण मुलं जी पूर्वीच्या काळी झेंडा घेऊन पळायची ती मुलं आता नाही आहेत. आता तुम्हाला सभेला सुद्धा माणसं येत नाही आहेत. सभेला जरी माणसं आणायचं म्हटलं तरीही तुम्हाला त्याची रोजंदारी द्यावी लागती, त्याचा रोज द्यावा लागतो, त्यावेळेला ती लोकं येतात. आता निवडणुका आल्यात म्हटल्यावरती प्रत्येकाला आमिष दाखवलं जातं, कशाचं वाटप केलं जातं, शिबिरं घेतली जातात, पैसे वाटले जातात. आता धाब्यांवरच्या पार्ट्या होतील, प्रत्येकाला तरुणांना आकर्षित केलं जाईल. परंतु ह्याच्यातून साध्य होणार काय? पुरोगामी महाराष्ट्र ज्याला आपण म्हणायचो की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आता राहिला आहे का? आणि सत्तेवादी निवडणुका तरी कुठं राहिल्यात? आता जर आपण पाहिलं तर फक्त पैशाचा खेळ. आता उमेदवार सांगणार आपल्याला की मी हे केलं, मी ते केलं. काही उमेदवार तर सात सात आठ आठ दहा दहा वर्षापूर्वी केलेल्या कामाचे बोर्ड लावतायत किंवा हे आम्ही केलेलं आहे. जागोजागी फ्लेक्स लावले जात आहेत. काही उमेदवार सांगतात की आता आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे. मग विकास आत्तापर्यंत का झाला नाही? पंच्याहत्तर वर्ष झाली भारताला स्वतंत्र येऊन, तरीही विकास नाही. प्रत्येक वेळेला विकासाच्या नावावरतीच मतदान मागितलं जातं आणि मतदारही भोळा भाबडा असतो, त्या मतदारालाही समजत नाही की आपण काय केलं पाहिजे. शेवटच्या दिवसाला पैशाचा वापर होतो, शे पाचशे रुपये देऊन मतदारही आपलं मत विकतो. ही खरी लोकशाही नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाला अनुसरून सद्यस्थितीला तरी राजकारण चाललेलं मला दिसत नाहीये. तुम्हाला काय वाटत असेल तर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. जिल्हा परिषद निवडणूक येणार आहे आणि शिवनेरी संवादच्या माध्यमातून आपण प्रत्येकाचा लेखाजोखा आपल्यापर्यंत मांडणार आहोत. तुर्तास मी कुणाचं नाव घेत नाही, कोणत्या गटाविषयी बोलत नाही, परंतु लवकरच शिवनेरी संवाद चॅनल प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये पोहोचणार, प्रत्येकाची सत्यता मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास एवढंच. पुढच्या भागात नंतरचं बोलूया. खूप काही बोलण्याजोगं आहे आणि खूप काही बोलायचंय. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.